नमस्कार. प्रकार पहिला, मी इथे एक बाऊल एवढे मुरमुरे घेतलेत. मुरमुरे तुम्ही कोणतेही घ्या, मी आपले साधेच मुरमुरे आहेत ना भेल करायचे तेच इथे घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला मुरमुरे चाळून घ्यायचे. मुरमुरेमध्ये जो काही चुरा असेल, कचरा असेल तो निघून जाईल, म्हणून आपल्याला घेताना मुरमुरे चाळूनच घ्यायचे. इथे आता मुरमुरे मी चाळलेले आहे, तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला मुरमुऱ्याचा चुरा दिसत असेल, म्हणून आपल्याला सगळे मुरमुरे सुरुवातीला चाळून घ्यायचे. चाळून झालं की मुरमुरे जरी कुरकुरीत असले तरी सुद्धा आपल्याला ते भाजून घ्यायचे. भाजण्यासाठी जाड बुदाचं पातेलं, कढई तुम्ही इथे घेऊ शकता. गॅस एकदम कमी ठेवून सतत आपल्याला ते ढवळत राहायचे आहेत आणि मुरमुरे आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगले भाजून घ्यायचे. असं केल्यामुळे मुरमुरे आपले छान महिना ते 2 महिने छान कुरकुरीत असे राहतात. त्यासाठी मी तुम्हाला अजून काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मुरमुरे भाजले काय ते कसे ओळखायचे, तुम्ही आवाज ऐका. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल किती छान कुरकुरीत आपले मुरमुरे भाजले गेलेत. आपल्याला हे काढून ह्याच पद्धतीत सगळे मुरमुरे भाजून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता, मी असे चाळणीत काढून घेतलेत, खाली रिंग ठेवले आणि वरती ही चाळण ठेवले. तुम्ही एखादी प्लेट उपडी घालून वरती अशी चाळण ठेवू शकता. अशी चाळणमध्ये मुरमुरे भाजून काढल्यावरती काय होतं की मुरमुऱ्याला पाणी सुटत नाही. आपण ज्या वेळेस मुरमुरे भाजतो आणि एकावर एक अशा परातीत किंवा टोपामध्ये ते काढतो, तुम्ही इथे थंड झाल्यावर सुद्धा आवाज ऐका. किती छान कुरकुरीत असे आपले इथे मुरमुरे थंड झाल्यावर सुद्धा आवाज येत आहे. वाफेमुळे मुरमुऱ्यांना पाणी सुटतं, मुरमुरे मऊ होतात आणि आपला चिवडा जास्त दिवस कुरकुरीत राहत नाही. म्हणून मुरमुरे भाजून झाले की अशा चाळणीमध्ये काढायचे. आपण जेव्हा दुसरे मुरमुरे भाजतो तोपर्यंत हे थंड होतात. मग एखाद्या मोठ्या परातीमध्ये किंवा टोपामध्ये तुम्ही काढू शकता आणि दुसरे भाजलेले मुरमुरे अशा पद्धतीत चाळणीत काढा. असे मुरमुरे भाजले की चिवडा तुमचा छान महिना ते 2 महिने म्हणाल तर छान कुरकुरीत राहील. 2.5 पळी एवढं मी इथे तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला पाव वाटी एवढे शेंगदाणे घालून घ्यायचे. गॅस कमीच ठेवून आपल्याला तेलावरती शेंगदाणे थोडासा असा रंग बदली होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. शेंगदाण्याचा रंग थोडा बदली झाला, छान कुरकुरीत असे आपले शेंगदाणे तळले गेले की आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. त्याच तेलामध्ये आपल्याला आता डाळवं तळून घ्यायचे. डाळवं ही चांगली भाजलेलीच असतात, त्यामुळे आपल्याला 1 ते 2 मिनिटं फक्त ही तेलावर परतून घ्यायची. डाळवं भाजून झाले. मी इथे पाव वाटी एवढी डाळवं घेतली होती. डाळवं आपली इथे छान अशी परतून झालेली आहे तेलावरती. आता आपल्याला ती काढून घ्यायची. डाळ व परतताना सुद्धा गॅस आपल्याला कमीच ठेवायची. ह्याच तेलामध्ये मी इथे पाव वाटी सुखं खोबऱ्याचे काप घेतले. सुखं खोबऱ्याचे काप आपल्याला असे सतत तेलात चांगले परतून घ्यायचे, म्हणजे एकसारखे सगळीकडून छान ते तळले जातात. सुखं खोबऱ्याचे काप तळताना ते छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे, पण जास्त डार्क रंगावरती तळायचे नाही. त्याचा हलका सोनेरी रंग आला असं वाटलं की ते काढून घ्यायचे. सुखं खोबरं जरी तेलातून काढलं तरी त्याची तळायची प्रोसेस ही चालूच असते, म्हणून जास्त डार्क रंगावरती आपल्याला तळायचं नाही. इथे आता तुम्ही बघाल तर ह्या रंगावरती मी खोबरं आहे ते काढून घेतले. मुरमुऱ्याचा चिवडा म्हणा किंवा भडंग म्हणा, अगदी टेस्टी होण्यासाठी इथे आपल्याला 15-16 लसणीच्या पाकळ्या घ्यायच्यात. एक चमचा आपल्याला कलरचं तिखट असतं ते एक चमचा आणि रोजचं वापरण्यामधलं आपलं तिखट असतं ना ते एक चमचा घालून घ्यायचं आहे. कलरचं तिखट ना हे तिखट नसतं, त्यामुळे आपल्याला ते फक्त कलरसाठी एक चमचा घालायचं आणि रोजच्या वापरण्यामधलं एक चमचा तिखट घालायचं. लहान मुलं खाणारी असतील तर तिखटाचं प्रमाण थोडं कमी करा. फोडणी करण्यासाठी जे तेल शिल्लक होतं त्या तेलामध्येच एक चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं, 10-12 कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. गॅस एकदम आपला कमीच आहे. तयार केलेलं वाटण आहे ते आपल्याला घालायचं आहे. 1 ते 2 मिनटं छान आपल्याला तेल सुटेपर्यंत, लसणीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप छान फोडणीचा सुगंध येतोय. आपण कोथिंबीर घातले आणि ही लसूण मसाला आपला वाटण तयार केलेला आहे त्याचा खूप छान असा सुगंध येत आहे. हे असं वाटण तयार करून फोडणीमध्ये कोथिंबीर घालून जर आपण ही फोडणी तयार करून घेतली तर आपला भडंग म्हणा किंवा मुरमुऱ्याचा चिवडा म्हणा अगदी खूप छान असा तयार होतो. एक चमचा एवढं मी इथे मीठ घालून घेतलं. मीठ घालून मिक्स करून घेतलं. छोटा अर्धा चमचा हळद घालून घेतली. हळद घालून सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची. आपण जे इथे शेंगदाणे, खोबरं आणि डाळ जी आहे ना ती तळून घेतली ती आपल्याला फोडणीमध्ये आधी घालायची आहे आणि फोडणीमध्ये आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची. फोडणीमध्ये घालून मिक्स केल्यामुळे फोडणीची चव छान त्याला येते आणि भडंगमध्ये खाताना खूप चवीला छान लागतात. म्हणून सुरुवातीला आपल्याला हे सगळं असं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये आपलं हे सगळं परतवून झालेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मुरमुरे घालायचे आहेत. मुरमुरे घालताना गॅस बंद करून घेतला. गॅस बंद करून आपल्याला हे घालून घ्यायचे आहेत. मी इथे गॅसवर ठेवूनच मिक्स करून घेते. तुम्ही ज्या भांड्यात कराल ते भांडं गॅसवरून खाली उतरून सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. इथे आपण छान मुरमुरे मसाल्यामध्ये हलक्या हातावरती मिक्स करून घ्यायचे. आपण मुरमुरे कसे भाजायचे व ते भाजून झाल्यावरती चाळणीत काढून ठेवायचे. नंतर चिवडा करताना गॅस बंद करूनच ते आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. थंड करताना सुद्धा फॅन खाली न ठेवता फॅन बंद करून किंवा तुम्ही जिथे फॅन चालू नसेल तिथे हा चिवडा ठेवून थंड करून घ्या. थंड झाल्यावरती हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा.
म्हणजे तुमचे मुरमुरे अगदी 4 महिन्या ते 2 महिने कुरकुरीत राहतील. तुम्हाला मुरमुऱ्याचा चिवडा करण्यासाठी मी काही टिप्स सांगितल्या. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं की तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.